तूर हे साधारणपणे 7.5 ते 8 महिन्याचं असं जास्त कालावधीचं पीक आहे. त्यामुळे तुरीची जास्त करून आंतरपीक म्हणूनच लागवड केली जाते. परंतु बरेच शेतकरी तूर पिकाकडे साधारणपणे 80 ते 85 दिवसानंतर लक्ष देतात. सुरुवातीपासून तूर व्यवस्थापनाकडे विशेष लक्ष दिलं जात नाही, त्यामुळे तुरीच्या सरासरी उत्पादनात घट येते. हे लक्षात घेऊन तुरीची जर वेळेवर शेंडा छाटणी केली तर तूर उत्पादनात वाढ होते. मग ही तुरीची शेंडा छाटणी करण्याचे फायदे काय आहेत आणि शेंडा छाटणी नेमकी केव्हा करावी याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. तुम्ही जर तूर कमी अंतर ठेवून म्हणजेच दाट पेरली असेल तेवढं तुरीचं पीक उंच वाढतं. अशा तुरीच्या शेंड्याची छाटणी जर नाही केली तर तुरीला फांद्या फुटत नाहीत. फांद्या जर जास्त फुटल्या तर फुले आणि शेंगांची संख्या जास्त वाढते. त्यामुळे तुरीच्या चांगल्या उत्पादनासाठी आपल्याला तुरीच्या फळफांद्यांची संख्या वाढवायची आहे. त्यासाठी तुरीची वेळेवर शेंडा छाटणी करणं महत्त्वाचं आहे. शेंडा छाटणी केल्यामुळे फांद्या आणि उपफांद्यांची संख्या वाढते आणि या फांद्यांनाच फुले आणि शेंगा लागत असतात. तूर झाडाच्या मुख्य खोडावर मुख्य फांद्या, मुख्य फांद्यावर उपमुख्य फांद्या आणि उपमुख्य फांद्यावर उपफांद्या म्हणजेच तोरंबे येतात. तुरीचे उत्पादन जर वाढवायचं असेल तर तोरंब्याची संख्या आणि लांबी जेवढी जास्त तेवढे चांगले. पीक साधारणपणे 1 महिन्याचे असताना मुख्य खोडावर मुख्य फांद्या येण्यास सुरुवात होते, तर 2 महिन्यांचे होताना उपमुख्य फांद्या फुटू लागतात. साधारण 3 महिन्यांचे पीक होताना उपफांद्या येऊ लागतात. तर तुरीची पहिली छाटणी नेमकी केव्हा करावी, तर उपफांद्यांची संख्या वाढवण्यासाठी पीक 25 ते 30 दिवसांचे असताना शेंडे छाटून घ्यावेत. अलीकडे शेंडे छाटण्यासाठी यंत्रे देखील मिळतात. यावेळी प्रत्येक झाडाच्या शेंड्यावरील केवळ कोवळा पनरगुच्छ मशीनद्वारे छाटावा. अशाच प्रकारे पीक 55 ते 60 दिवसांचे असताना आणि पुढे 80 ते 90 दिवसांचे असतानाही कोवळे शेंडे छाटून घ्यावेत. शेंडे छाटणीवेळी जमिनीत मुबलक प्रमाणात ओल असावी. शेंडे छाटताना जर पावसाळी वातावरण असेल तर छाटणी केल्यानंतर बुरशीनाशकाची फवारणी करावी. तसंच तज्ज्ञांच्या सल्ल्याने वाढ रोधकाचाही वापर करता येईल. मजूर मिळत नसतील तर फक्त 2 वेळा छाटणी शक्य असल्यास पेरणीतून 35 दिवसांनी आणि 70 दिवसांनी करावी. आणि जर फक्त एकाच वेळा छाटणी करणं शक्य असेल तर पीक साधारणपणे 60 ते 70 दिवसांचं असताना छाटणी करावी. तुरीचे पीक सरसकट 17 पानांवर असताना मशीनद्वारे छाटणी केल्यास प्रत्येक झाडावर सुमारे 17 फुटवे येत असल्याचा प्रगतशील शेतकऱ्यांचा अनुभव आहे. अशा प्रकारे तूर छाटणीचं नियोजन केल्यास तूर उत्पादनात वाढ मिळते. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.